दरवाजामध्ये ही पालेभाजी, ही पालेभाजी, ही पालेभाजी ह्याच्यात पाणी नाही टाकायचं शिजवताना.
कोणती पालेभाजी आजी? हा.
आणि ही सगळी अशी कुटायची, कुटायची आणि ही ह्याची भाजी करायची.
हा. सगळी पालेभाजी आहेत ना?
हा, सगळे पालेभाजी. ही फक्त एकच नाही आणि ती टोवसण आहे.
होय. हा.
ही टोवसण आहे, त्या टोवशी लागणार, टोवशी भरपूर टोवशी लागणार.
हा.
हो का? त्या पडवळा दोडक्या सगळा असा दारात लावायचा, मग इथं होता आपल्या दारात.
पाऊस आला का? काय बोलते आई, कशी आहेस?
छान.
काय करणार आहेस आज?
आज आपण बनवणार बकऱ्याचं. तू चाललंयस ना, तुला बकऱ्याचं मटण घालते, पण तू काय खात नाहीस, मग हे सोनालीसाठी.
हा. ना हा. सोनालीसाठी एवढा?
हो ना, सोनाच्या नावावर सगळे रे.
<laughs> तर मित्र, होय होय, सगळ्यांनाच आजीपासना, पप्पांपासना, अनिकेतपासून सगळ्यांनाच करणार आहे आपली आई मटण.
सोनालीच्या नावाने आमचं गाव. सगळ्यांना. हां.
तर सगळे हे चिरून बिरून सगळे सोनालीने घेतलेले आहे. तर सांग आई, काय काय किती कांदे घेतलेले आहेत?
हे सहा, किती सहा कांदे घेतले, मीडियम साईजचे सहा कांदे घेतले आणि 3 वाट्या सुकं खोबरं आणि 1 किलो मटण, 1 इंच, हां 1 किलो, 1 इंच आलं आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या, 10 ते 20 आहेत.
हो. हा. ओके, 1 किलो आहे. हा. ओके ओके.
तर आता आपण कांदा भाजून घेऊ.
तर आपण अगोदरच कढई ठेवलेली आणि मस्त आग पण मस्त झालेली आहे.
हां
आणि आता कांदा भाजून घेऊया.
हां.
तिला का आवडला, ती राहते म्हणते.
राहू दे. आणि काय कांदा छान बारीक कापला नाही पण.
सोनालीने.
मस्त. मीठ जरा
हा, कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलंय आणि यासाठी पाणी सुटेल ना, त्यासाठी तिने मी थोडंसं मीठ टाकलं.
त्याने पाणी सुटेल. हां, जरा जवळजवळ पाणी सुटेल, हे पटकन भाजला जाईल.
ओके.
आता आपण भाजताना त्यात लसणीच्या पाकळ्या टाकणार आहोत.
किती घेतलेल्यास?
10-15 आहेत लसणीच्या पाकळ्या.
हा.
मटणासाठी जास्त लागतात ना लसूण, आलं लसूण जास्त लागतं मटणात.
हा. ओके.
झाकण मारलं तरी चालेल,
हा. पण आई, चुलीवरचं जेवण वेगळंच, म्हणजे त्याची टेस्ट वेगळीच लागते नाही का?
टेस्टी लागतं, टेस्टी लागतं. हो.
हैराण झालो ना आई शेतीने आपण सगळे.
तू आता आला, तुझ्या आधी आम्ही होतो, पण माणसं लावतो ना आम्ही, एवढं काही दमाल नाही होत.
होय होय. हो, मेन म्हणजे जो चिखल करतो ना, ट्रॅक्टरच्या पाठी पळायला लागतं ना.
पप्पा किती जमतात
एक तर वापे चांगले असले ठीक आहे, दगडी असले का मग ते पाय खालना फाटून
दगडी बापरे. हो
सोनू सोनू, I I I
जातात. मेहनत आहे भरपूर पण त्याला.
मग उगाच तांदूळ फेकतो.
I I, डोक्यावर नाही मारून द्यायचा. दाखवतो ना का.
तर आता आपला कांदा मस्त गुलाबी कलरचा भाजून झालेला आहे.
आता आम्ही लाव हे नडून झालं की <laughs> नडून म्हणजे रान काढून झालं की येणार मग.
मग आता किती दिवस राहशील का पळपळ करशील?
आता काय सांगू मी, रान काढून झालं की येणार,
सांग आता काय ते. किती दिवसासाठी?
येणार महिनाभरासाठी.
अरे बापरे, मला वाटलं पाहुण्यासारखं येशील, पाहुण्यासारखं जाशील.
माझ्या घरात तरी पाहुणी आहे,
<laughs> नाही, तू पटकन जातेस ना, 2-3 दिवस राहून.
जायलाच पाहिजे का, काम असेल करायला नको.
होय. तर आता आपण सुकं खोबरं टाकणार आहे ना आई? किती घेतलेलं आहे सुकं खोबरं?
बाजून 3 वाटे
3 वाटे आहेत. ओके
बस झालं एवढं.
आणि थोडीशी काळी मिरी घेतली आहे जरा तिखट व्हायसाठी. आहे मसाला तिखट आमचा, पण थोडं जास्त पाहिजे मटणाला, जरा तिखटपणा पाहिजे, झणझणीतपणा पाहिजे.
ओके. तिखट आहे ना मसाला? अजून तिखट पाहिजे, त्यासाठी काळी मिरी घेतले. ओके, म्हणजे पाणी यायला पाहिजे नाका तोंडाचा.
मटण खाल्ल्यासारखं वाटायला हवं.
होय, पाऊस मस्त पडतोय बाहेर आणि आपलं मटण तिखट होणार आहे आणि सर्दी ज्यांच्या झालेले आहेत ते पळून जातील कदाचित. तर आता आपला सुकं खोबरं भाजून झालंय आणि आता आपण ते काढतोय.
कढई जाम जळते, कढई जाम जळते.
काय बोलते?
वाट पाणी
ओलं खोबरं बस झालं एवढं आई.
बरं झालं.
तर आता आपण ओलं खोबरं भाजून घेऊया मस्तपैकी. तर आता
आता ओलं ओलं खोबरं भाजून झालंय.
कलर पण मस्त आलाय, गुलाबी कलर टाईप.
जास्त नाही व्हायचं, थोडंसं कच्चंच ठेवायचं, कारण वाटणात पण भाजणार आहे ते.
ओके. हां, तर आता आपण ह्याच्यामध्ये काळी मिरी थोडी भाजून घेतोय.
4 लवंग जरा तिखट,
लवंग घेतलीस ना आता?
2-4 लवंग.
2-4 लवंग घेतले आईने थोडं भाजून घेण्यासाठी.
त्याला गरम करायची.
तर हे मगाशी आपण सगळं भाजून घेतलेलं चुलीवरती आणि हे सगळं
आता मिक्सरला लावून नाही.
मिक्सरला वाटून घेणार आहे.
ते खोबऱ्यामुळे दिसतंय.
हां,
आणि 2 तेजपत्ता.
2 तेजपत्ते घेतलेस ना?
तेजपत्त्याची पानं.
इथे काय असं आग तेलाची पिशवी टाकलेली.
तेलाची पिशवी टाकली ना.
ठीक आहे, चालू करूया आपण.
हां
कांदा आहे ना?
हां, 2 कांदे फोडणीसाठी.
ओके.
चांगला भाजू दे कांदा.
तर आता आईने मोठे लाल
5 चमचे मसाला टाकलं.
4 चमचे ना आई?
5 चमचे.
5 चमचे का? 5 चमचा घरचा मालवणी मसाला घेतलाय.
तेलात चांगलं भाजून घ्यायचं.
1 किलो बोललेस मटण.
हो, 1 किलो.
महाग आहे.
हो, 720.
बापरे.
हे आपण तेलात परतून घेणार. पाणी नाही टाकायचं मटण शिजवायच्या वेळात. हे तेलात परतून घ्यायचं.
ओके,
म्हणजे तेल जास्त घालावं लागतं. आता आपण हे पाणी सुटायला द्यायचं.
बरं, झाकण ठेवूया ना.
उडू
अरे वा, आता या वाटण लावायचं आहे ना?
नाही, वेळ आहे अजून.
ओके.
आता आपण गरम केलेलं पाणी घालणार. हे पाणी याच्या अंगात मुरायला द्यायचं, सुकू दे चांगलं.
हां हां,
सुकल्याशिवाय नाही पाणी टाकायचं. हा हां, हे मटणाला सुटलेलं पाणी आहे ना, ते झाकण काढल्यावर सुकू द्यायचं,
ओके. हां, बरोबर.
म्हणजे चविष्ट होतं मटण.
आग पण मस्त झाली ना?
हां, मग आपण पाणी ओतणार आहोत उकडायला मटण.
ठीक.
थोडंसं हे बघ, तेलात चांगलं सुकलं आहे, भाजून आलं आहे.
पाणी पण सुकलं ना?
आता आपण पाणी ओतणार गरम केलेलं. आता ढाकण लावून उकडून घ्यायचं
ठीक आहे, बरं.
आणि उतरताना मीठ टाकायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं थोडंसं. चल, आता मटण चांगलं उकळून आलं आहे.
हां,
एक चमचा हळद.
आईने एक चमचा हळद टाकलाय आणि मस्त आता.
जा तुमका पाणी देते जरासं अन्नाच्या बाटली.
ही बाय आहे ना
ती काय नाही करताय,
तिकडे जाय तिच्याकडे.
नाही जाऊचा मी आता.
असे तुझी गेला.
मग इथे झाडू बिडू मारून वडे थापायला नेतो.
तर आता आपलं उकळी आली ना आई?
नाही उकडलं, उकळी काय,
बरंच मटणाने उकळली.
हा, उकळून गेलं काय?
मटण उकळून गेलं ते, शिजलं मटण,
शिजलंय ते.
शिजलं.
शिजलं. आता आमच्या सोनाने बघितलं तर मटण शिजलंय.
होय, आता आपण लावूया वाटण.
वाटण लावूया.
कलर मस्त आला आई, मालवणी एकदम मसाला टाकून ना एक नंबर दिसतोय मटण.
पाहून समजता नाही.
घालू बाबा वाटण अजून.
तर मित्रांनो वाटण लावून झालं आणि आता आई चवीनुसार मीठ टाकते. पप्पा आले आता नांगरून आणि आता आई वडे बनवते. मटण झालंय तयार.
आईला मदत करते.
आणि हे माझं चिकन ना, मी मटण खात नाही म्हणून मला चिकन आहे.
हां
आणि लव बर्ड, तुमचा पुढचा व्हिडिओ कधी येतोय?
येईल आता, आम्ही जरा शेतातनं मोकळे होतो.
आई आले आला नाही काय?
हां
आता येणार, आम्हाला जायला फुरसत नाही. तेव्हा आला.
<laughs>
दाखव.
कासव गेला कसा काय?
आजीने ठेवलेलं काल.
हा.
आजीने ठेवलेलं काल पुढे असेच तरी.
हो काय ठेवलंय, खायला घालायला पाहिजे. पडली बिंदास बोल, बोलायचं पाहुण्यांबरोबर. थांब ग, थांब ग.
दाखव तिकडे. छान फुगतायत ना?
बेस्ट आहे पप्पा.
लाल करू नका जास्त.
हां, असू दे, लाल होणार ते पीठ.
मिरच्या आजी.
या आहेत आपल्या आजीने लावलेल्या मिरच्या आणि बघा कशा आलेत मस्त.
हे बघ.
आजी, मुंबईत त्याची मागणी आहे.
भारी लावल्याने.
काय घालूक नाही रे ते, हे होणार होता काय तर.
हो ना.
हम्म.
तर मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार जेवायला बसलोय आणि तुम्ही पण जेवायला या. साहिल, कसं आहे, आवडलं का? आणि आपल्याकडे चिकन, मटन, हे सगळे मटनवाले.
तुझं हे झालं.
बोलू दे.
आम्ही करून दिला की नाही?
श्री पाटील आहे कोणतरी.
श्रीपद पाटील.
तो भारी झाला.
चुलीवर मस्त आहे वडे फुगतात ना.
आग असते ना चांगली.
हा.
वड्यांना आग जास्त लागते.
बोल जा, जा लाव पप्पाला.
तर मित्रांनो, आता वाजले 5 वाजून 14 मिनिटं झालीत आणि आपल्या मॅडम करतायत वडे
वडे तयार झाले तुझे.
आणि इथे तयार पण झालेत. आणि आज जाणार आहे आम्ही मुंबईला, ते पण मँगलोर एक्सप्रेस. लेट आहे 2 तास.
अजून सुटली नाही ना?
नाही नाही, अजून सुटले नाही.
मग कशी कळली 2 तास लेट?
इंडिकेटरवर दाखवलंय 2 तास लेट आहे.
हा.